आणि बुलेटिनची सुरुवात करूया महत्त्वाच्या बातमीनं. महाराष्ट्र लुटण्यासाठी तिजोरी दिल्लीवरून आणली का असा सवाल मातोश्रीवरून तिजोरी मागवली असती तर त्यात काही सापडलं तरी असतं असं मुख्यमंत्री Eknath Shinde ंनी म्हटलेलं आहे. विरोधकांना Eknath Shinde यांनी टोला लगावलेला आहे. आज प्रचाराच्या आधी शेवटची सभा, पत्रकार परिषद जी आहे ती मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी घेतली होती आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी हा घणाघात मविआवर केलेला आहे. तर आपण बघतोय की मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी पत्रकार परिषद आज घेतली होती आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी राहुल गांधी यांनी आणलेल्या तिजोरीचा समाचार घेतलेला आहे. शिवाय ही तिजोरी जर मातोश्रीवरून आणली असती तर काहीतरी त्यात सापडलं तरी असतं असा टोला देखील यावेळी Eknath Shinde यांनी लगावल्याचं पाहायला मिळतंय.
तिजोरी त्यांनी दिल्लीवरून आणली. आता हे महाराष्ट्र लुटायला इथल्या तिजोऱ्या कमी पडल्या, आता महाराष्ट्र लुटण्यासाठी दिल्लीवरून त्यांनी तिजोरी आणली. मग हे कोण आहेत? हे खरं म्हणजे दरोडेखोर आहेत. कारण आम्हाला वाटलं काहीतरी त्याच्यातून निघेल, निघालं काय? खोदा पहाड निकला चुहा. अरे ती तिजोरी मातोश्रीवरून तरी मागून घ्यायला पाहिजे होती, त्याच्यात काहीतरी निघालं असतं.